नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पीएम किसान योजनेमार्फत जो येणारा सतरावा हप्ता आहे त्याबाबत जी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे गव्हर्नमेंटकडून ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला काय काय प्रोसेस करायचे आहेत जेणेकरून जो सोळा हप्ता भरपूर शेतकऱ्यांना भेटला नाही व काही शेतकऱ्यांना भेटला आहे, या दोन्ही शेतकऱ्यांना ही प्रोसेस करून घ्यायची आहे. कारण की ती जर प्रोसेस केली तरच तुम्हाला जो सतरावा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला P M Kisan dot G O V dot in यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. हे गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला येऊन जाईल. ही प्रोसेस तुमच्या मोबाईलवरून पण तुम्ही करू शकता. आता तुम्हाला इथं नो your status वरती क्लिक करायचं आहे. नो your status वरती क्लिक केल्यानंतर तुमचा इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, कॅप्चा करा टाकायचा आहे, गेट ओ टी पी करायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर मित्रांनो एक बॉक्स येतो, तिथे तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी येईल तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहित नसेल, नो your registration number यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही आधार नंबरवरती क्लिक करून तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाका, गेट ओ टी पी वरती क्लिक करा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर वरती तुम्हाला तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला बघायला भेटेल. तर वापस तुम्हाला पहिल्या पेजवरती यायचं आहे. इथं तुम्हाला नो your status वरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर पूर्ण डबल ही प्रोसेस करून घ्यायची आहे. ही प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो एक पेज ओपन होईल, त्याचा इंटरफेस काही असा पुढे आपण बघूया. मित्रांनो, अशा प्रकारे एक पेज असतं ते ओपन होतं. आता इथे बघायला भेटतं आपल्याला जी एफ टी ओ प्रोसेस आहे. आता या एफ टी ओ प्रोसेस मध्ये इथं नो लिहिलेलं आहे. आता इथं पेमेंट स्टेटस पण बघू शकता. आता जे भरपूर शेतकरी आहेत त्यांचं वेटिंग अप्रुव्हल बाय स्टेट, बँकेचं नाव आलेलं नाही. आता बँकेचं नाव काय आलेलं नाही हे पुढे आपण बघणार आहोत, कारण की हेच प्रॉब्लेम आहेत शेतकऱ्यांचे आणि याच्यामुळे जे हप्ते आहेत ते पेंडिंग मध्ये पडतात व येणारे जे हप्ते आहेत तुम्हाला ते भेटणार नाही, त्याचं कारण हेच आहे. तर ती पुढची प्रोसेस पण आपण पुढे बघणारच आहोत. दुसरं कारण म्हणजे मित्रांनो, आता इथं एफ टी ओ प्रोसेस तर नो दाखवतंय, पेमेंट स्टेटस नाही, बँकेचं नाव नाही, यू टी आर नंबर नाही. आता इथं बघू शकतात Aadhaar bank account not seeding आणि पेमेंट मोड आधार. आता तुमच्या ज्या बँके आधारला लिंक असतात त्याच्यावरतीच जे पेमेंट असतं पीएम किसान योजनेचं ते येत राहतं. आता मित्रांनो, ही प्रोसेस तुम्हाला ओके कशी करायची आहे आणि याचं सोल्युशन तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून कसे करणार आहोत हे पण आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं, थोडं पण स्किप करू नका, कारण की तुम्हाला ही प्रोसेस आहे या प्रोसेसनेच जायचं आहे, तेव्हाच तुमचं जे प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन होईल आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सतरा हप्ता बघायला भेटेल.
मित्रांनो, आपल्याकडे जे इन्स्टॉलमेंट आलेलं आहे पीएम किसान योजनेमार्फत त्याचा एक स्क्रीनशॉट आहे. आता इथं बघू शकतात, इथं payment status F T O generated and payment confirmation is pending. आता हे पण त्याच प्रोसेसचं एक उदाहरण आहे आणि यामुळे पण तुमचं जे पेमेंट असतं ते रोखलं जातं आणि हे पेमेंट सरकारकडे जमा राहतं, ते रिलीज होत नाही. आता याच्यावरती सोल्युशन म्हणजे मित्रांनो तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला आधार सर्च करायचा आहे गुगल क्रोम वरती. आता इथं पहिलं ऑप्शन दिसेल तुम्हाला, इथं आधारवर टाका, नाही तर तुम्हाला वापस यायचं आहे आधार. आता इथं पुढे टाकायचं आहे, एक मिनिट, बँक सीडिंग. आता इथं पहिलंच ऑप्शन. आता इथं टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं खाली यायचं आहे. आता इथं बघू शकता check Aadhaar bank linking status. आता याद्वारे तुम्ही तुमच्या आधारला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे हे तुम्ही चेक करू शकता. आता तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होतं मित्रांनो. वरती तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, खाली कॅप्चा फिल करायचा आहे, लॉग इन ओ टी P, जे मुंबई मोबाईल नंबर तुमचा लिंक असतो आधारला त्याच्यावरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी नंतर तुम्हाला सबमिट करायचा आहे. मित्रांनो, काही कारणास्तव ही वेबसाईट बंद असल्यामुळे इथं आपल्याला लॉग इन होता येत नाही, पण तुम्हाला इथं बँक सीडिंग स्टेटस वरती जायचं आहे. इथं बँक सीडिंग स्टेटस वरती आल्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, परत कॅप्चा फिल करायचा आहे आणि log in with O T P. आता लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगतो की एक पेज ओपन होईल, तिथे तुमचा बँक अकाउंट नंबर आणि बँकेचं नाव हे येईल. आणि जर येत नसलं तर तुम्हाला पुढची प्रोसेस काय करायची आहे, तर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे तुमच्या बँकमध्ये तुमचा आधार कार्ड घेऊन. तिथे एक आधार बँक अकाउंट लिंकचा फॉर्म भेटतो, तो फॉर्म भरून द्यायचा आहे. एका दिवसामध्ये तुमचा आधार कार्डला बँक ही लिंक होते. त्याच्यानंतर झाल्यानंतर तुम्हाला एक नवीन प्रोसेस करायची आहे, वापस यायचं आहे तुम्हाला. तुम्हाला इथं येऊन तुम्हाला ई केवायसी करायची आहे. आता ई केवायसी घर बसल्या पण करू शकतात, ते पण आपण लगेच बघणार आहोत. तर तुम्हाला ई केवायसी वरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक नसेल होत तर तुम्ही इथं पण करू शकतात. इथे तुमचा आधार नंबर टाका, सर्च करा, एक मोबाईल नंबरचं ऑप्शन आहे, ते मोबाईल नंबर टाका, गेट ओ टी पी वरती क्लिक करा. ओ टी पी टाकल्यानंतर तुमची घर बसल्या ई केवायसी दोन मिनिटात होते मित्रांनो. हे झाल्यानंतर मित्रांनो दोन ते तीन दिवसाची वाट बघायची आहे. तुम्ही दोन ते तीन दिवसानंतर परत वापस तुमच्या पीएम किसान पोर्टलवरती यायचं आहे. कोणावर स्टेटसवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला, तुम्ही इथं पण क्लिक करू शकतात. आणि जो रजिस्ट्रेशन नंबर टाकला होता तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून कॅप्चा फिल करायचा, गेट ओ टी पी वरती क्लिक करायचा आहे. हे केल्यानंतर मित्रांनो आता इथे बघू शकतात जे एफ टी ओ प्रोसेस आहे ती यस दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो या प्रकारे तुमचा जे पीएम किसान योजनेचा इन्स्टॉलमेंटचा किंवा हप्त्याचा प्रॉब्लेम होता या प्रकारे तुमचा शंभर टक्के हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल मित्रांनो. मित्रांनो ही प्रोसेस प्रत्येक शेतकऱ्यांना सतरावा हप्ता यायच्या अगोदर करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
सोबतच मित्रांनो, ह्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, आपल्या शेतकरी प्रत्येक मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता. सोबतच मित्रांनो, आणखी पण तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.